सर, मी तुम्हाला पुन्हा एकदा तीच गोष्ट सांगतोय की मला ते प्रोजेक्ट करण्यात काही इंटरेस्ट नाही आहे. तरी पण तो प्रोजेक्ट तुम्हाला माझ्याकडून करून घ्यायचा असेल ना, प्रशांतला तुम्ही जेवढी रक्कम देताय ना तेवढीच रक्कम मला द्या, उलट त्याच्या दुप्पट द्या. मंजूर असेल तर करा, नाही तर मी ठेवतो फोन. नकोय मला प्रसाद.
अहो, त्या फोनचा राग प्रसादावर कशाला काढताय तुम्ही?
मी नको म्हणलो ना प्रसादाला.
पण असं का?
तुम्हाला एकदा नाही म्हणलेलं कळत नाही का? पुढच्या माणसाला प्रसाद नाही घ्यायचा तर नाही घ्यायचा, उगाच त्याला फोर्स करायचा का? तुम्हाला थोडा तरी मॅनर्स नाही आहे का? आईबाबांनी अक्कल नाही का शिकवली तुम्हाला थोडीशी? उगाच हट्ट करतात हा.
बास हा, आता एक शब्द पण पुढं बोलू नका.
अहो मॅडम, त्याला तसं नव्हतं बोलायचं.
ए बाबा चल, मोक्कार मूड खराब करून टाकला या पोरीनी.
समजतं का नाही तुला काय? कशाला उगाच काय तिला बोलला? एकाचा राग दुसऱ्यावरती काढतोय तू. एक तर ते बिचारीला आईबाप नाही, तू तिला आईबापावर बोललाय. आनंद आहे बिचारी. जरा बोलता येईल ना, विचार करत जा. मोकार नुसता बोलत सुटतो.
यार सॉरी यार, मला काय स्वप्न पडलं का तिला आईबाप नाहीत म्हणून? यार खरंच मला माहीत नव्हतं ती अनाथ आहे, तिला या जगात कुणीच नाहीये. यार मी काय करू आता?
जा, सॉरी बोल तिला.
अहो मॅडम थांबा, हो मॅडम, अहो दोन मिनटं थांबा, मला तुमच्याशी बोलायचे काहीतरी. अहो खरंच मला तसं बोलायचं नव्हतं, रागाच्या भरात मी तुम्हाला नाही नाही ते बोलून गेलो, माझं भानच राहिलं नाही.
एखाद्या माणसाला आधी नको नको ते बोलायचं आणि नंतर येऊन सॉरी बोलायचं. वारे माणुसकी.
अहो सकाळपासून मी वेगळ्या टेन्शनमध्ये होतो आणि त्याचा राग तुमच्यावरती निघाला. खरं सांगू का तुम्हाला, मी देव धीक ह्या गोष्टी आहे ना मानतच नाही. या गोष्टीवरती माझा विश्वासच नाही आहे आणि त्यात तुम्ही येऊन मला प्रसाद देत होते. माझ्या रागाचा पारा अजूनच चढला.
जाऊ द्या ना, तुम्हाला जे जे काय बोलायचं होतं ना ते तुम्ही बोलून मोकळे झालात.
अहो अहो माझं ऐकून तर घ्या.
काय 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 तिने ऐकून घेतलं. जाऊ दे.
अरेच्चा, आज नास्तिक माणसांनी सकाळ सकाळ देवाची पायरी कसं काय चढली बरं?
कालचा राग अजून गेलेला नाही वाटतं.
असं काय नाही, मीही काल विचार केला, मी तुम्हाला फोर्स नव्हता करायला पाहिजे प्रसाद घेण्यासाठी, सॉरी.
अहो ते सगळं सोडा, मला असं समजलं की तुम्ही अनाथ आश्रमामध्ये राहता.
हो,
असं का? म्हणजे तुमच्या घरी कोणी नाही आहे का?
मामा मामी आहेत, पण आई वडील गेल्यानंतर ना सगळं परकच होतं. तसंच झालंय माझं पण.
जाऊ द्या, तुम्ही जास्त विचार नका करू. कुणीतरी म्हणून ठेवलं आहे, चांगल्या माणसासोबत नेहमी चांगलंच होतं. तुमचं नाव काय?
विश्वरूपा.
अरे वा, किती छान नाव आहे ते.
हो, त्यात एवढं आश्चर्य होण्यासारखं काय आहे?
अहो असं काही नाही, माझं नाव स्वरूप आहे, त्यामुळं तुमचं नाव छान आहे बरं का.
हो ना, तुमचं पण.
आता उभं राहूनच सगळं बोलणार आहे की थोडंसं बसून पण बोललो असतो.
निघते आता, मला उशीर पण होतोय.
काय हो, माणूस फोन उचलत नाही तर का सारखं सारखं कॉल करताय तुम्ही?
रात्री काय झालं एवढं रागवायला?
पुढच्या चार दिवसांनी मला एकवीस वर्ष पूर्ण होणार आहेत.
अरे वा, मग छानच की, म्हणजे चार दिवसात तुमचा वाढदिवस येतोय म्हणायचं.
कशाचं काय छान, मला इथं टेन्शन आलंय खूप.
टेन्शन? टेन्शन कशाचं?
अहो, एकवीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर ना अनाथ आश्रम सोडावा लागतं ना.
हा, तुम्ही नका काळजी करू, सगळं काय चांगलं होईल. मी काय म्हणतो, आमच्या बिल्डिंगमध्ये एक फ्लॅट मोकळा आहे, तुम्ही तिकडे शिफ्ट होता का?
हम्म, बघू आता काय होतंय.
पण आज यायला खूपच उशीर केला तुम्ही.
हो, सकाळपासून त्याच विचारात आहे मी. आणि ह्या आश्रमामध्ये माझ्या खूप साऱ्या आठवणी आहेत.
मग काही आठवणी आमच्यासोबत पण जगायला शिका आता.
काय म्हणालात?
<laughs> काय नाही काय नाही, जस्ट किडिंग. <laughs> लोकेशन कसं आहे?
उमदार आहे.
म्हणूनच आज तुला इथं घेऊन आलो मी. ते कमळ बघितलं का?
हो, पण ते अजून उमललं नाहीये.
कोण बोललो मला नाही?
तुम्हाला कुठं दिसतंय उमललेलं?
माझ्या डोळ्यासमोर. अं, विश्वरूपा, मला तुला आज काहीतरी सांगायचे. मला माहिती आहे लहानपणापासून तुला आईचं प्रेम भेटलेलं नाही आहे, बापाची माया भेटलेली नाही आहे. आई वडील नसल्यावरती काय होतं हे मला माहिती आहे. एक परिवार नसल्यावरती काय होतं हे मला माहिती आहे. आणि तू अनाथ आहेस, तुझ्या मनाला काय वाटत असेल हेही मला माहिती आहे. तुला लहानपणापासून आई वडिलांचं प्रेम नाही मिळालं, जे तुझे होते त्यांनी पण तुला सोडून दिलं. तू एकटीने अनाथ आश्रमात कसं दिवस काढला असत्यान ह्याची सगळी जाण मला भासते. पण विश्वरूपा, मलाच काहीतरी सांगायचे तुला. हे बोलताना माझा अख्खा अंग थरथर कापतंय, पण विश्वरूपा, मला तुझ्यावरती प्रेम झालंय. म्हणजे का माहीत का, पण तुझ्या त्या स्वभावावरती प्रेम झालंय. न कळत सगळ्यांना समजून घेणं, स्वतःची चूक नसली तरी पुढच्याला माफी मागणं, पुढच्याची प्रत्येक गोष्ट समजून घेणं, आणि किती जरी रागात असलं तरी पण शांतपणे बोलून पुढच्याच्या मनाला शांत करणं, ह्याच गोष्टीवरती मला प्रेम झालं. म्हणून मी एक निर्णय घेतला की विश्वरूपा, मला तुझ्यासोबत लग्न करायचे, मला तुला आयुष्यभराची साथी बनवायची. आणि आई वडिलांचं प्रेम लहानपणापासून भेटलं नाही ना, तर स्वतःवरती काय येते ना हे पण मला कळतंय, कारण की मी पण अनाथ आहे.
विश्वरूपा, विश्वरूपा, काय झालं? असं अचानक उठून चालायला लागलीस, काही चुकलं का माझ्याकडून?
तुमच्याकडून काहीच चुकलं नाही स्वरूप. तुम्ही खूप चांगले आहात. तुमचा स्वभाव पण खूप छान आहे. पण लहानपणापासून मी आत्तापर्यंत जे सहन करत आले होते ना, ते इथून पुढे मला नाही सहन करायचंय. मला परिवाराचं प्रेम हवंय स्वरूप, ज्या प्रेमाला मी लहानपणापासून तरसत आली आहे. आणि मला एका अनाथ मुलाशी लग्न नाही करायचंय. सॉरी.